नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आपल्या यूट्यूब चॅनल Master Vaibhav Hireमध्ये. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत घटक चाचणी क्रमांक एक इयत्ता नववी विषय इंग्रजीची प्रश्नपत्रिका, जिलाच तुम्ही Unit Test No-1 बोलता, क्लास नाईन्थ इंग्लिशची क्वेश्चन पेपर पूर्णपणे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर नक्की व्हिडिओ विद्यार्थी मित्रांनो शेवटपर्यंत बघा. जेवढे उत्तरे शक्य असणार मी तेवढे तुम्हाला तोंडी सांगण्याचा प्रयत्न करेल. बाकीला बाकीची जे काही उत्तरे असणार तुम्ही सर्वप्रथम ही प्रश्नपत्रिका तुमच्या वहीमध्ये लिहायची आहे. तुम्हाला जर पी डी एफ हवं असणार डिस्क्रिप्शनमध्ये आमच्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, त्याला तुम्ही क्लिक करा, टेलिग्राम ग्रुपला जॉईन करा. तसंच जर काही डाऊट किंवा काही प्रॉब्लेम येत असेल, लिंकमध्ये एरर येत असेल तर तुम्ही टेलिग्रामवरती जा, कॉर्नरमध्ये सर्च करा Master Vaibhav Hire आणि अशाच लोगोचा आमचं चॅनल आहे टेलिग्रामवरती, तर त्याला तुम्ही जॉईन व्हा. दोन हजारहून अधिक विद्यार्थी आहेत, तुम्ही देखील जॉईन व्हा. आणि जे काही पी डी एफ्स असणार या प्रश्नपत्रिकांचे, तुमच्या घटक चाचणीच्या प्रश्नपत्रिका सर्व विषयाच्या आम्ही अपलोड केलेला आहे, पोस्ट केलेला आहे यूट्यूबद्वारे, तुम्ही सर्व व्हिडिओज बघू शकता. डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला सर्व व्हिडिओच्या लिंक देखील तिथे पुरवण्यात आलेल्या आहे, तिथे तुम्हाला मिळून देखील जातील. तर आता सुरू करूया प्रश्नपत्रिकेला. तुम्ही वाचलेलं असेल Unit Test No-1 इंग्लिशची क्वेश्चन पेपर क्लास नाईनची. आता बघा, लँग्वेज स्टडीचा हा पार्ट आहे. तुम्हाला क्वेश्चन वनमध्ये व ए वन आहे do as directed, परंतु do as डायरेक्टेडचा अर्थ होतो की जशास तशी, म्हणजे थोडक्यात सूचनेनुसार कृती करा. परंतु सूचनेनुसार माझ्या सूचना आहे का, जर तुम्ही याआधी आमच्या चॅनलवरती व्हिजिट केलं नसेल तर प्लीज एकदा व्हिजिट करा, या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा, ऑल नोटिफिकेशनवरती सेट करा. आमच्या चॅनलवरती अशाच नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ, प्रश्नपत्रिका वगैरे, तुमच्या ज्या काही ॲक्टिव्हिटीज, तुमचा जो काही सिलेबस असतो त्या रिलेटेड क्वेश्चन पेपर्स आणि व्हिडिओज आम्ही आम्ही तुमच्यासाठी पोस्ट करत असतो. सो प्लीज तुम्ही तुम शक्य होईल तेवढ्या व्हिडिओला शेअर करा. तुमचे मित्र मैत्रिणी, जे काही तुमचे चा काकाचे, मावशीचे, मामाचे मुलगे मुलगा असेल त्यांच्यापर्यंत या व्हिडिओला शेअर करा. त्यांना देखील कळू द्या की युनिट टेस्ट म्हणजेच घटक चाचणीची क्वेश्चन पेपर कशा पद्धतीने असते. आणि जेव्हा तुम्ही ही व्हिडिओ बघाल, ते बघतील, तेव्हा त्यांना देखील कळेल की कशा पद्धतीने आपली युनिट टेस्ट असणार आणि कशा पद्धतीने प्रश्नपत्रिका असणार. चला पहिला पहिला प्रश्न रीड करतो. Make a meaningful sentence by using the given phrase get rid of. तर आता हा तुम्हाला वाक्यात उपयोग करून एक अर्थपूर्ण वाक्य हे तुम्हाला तिथे बनवायचं आहे. दुसरा आहे choose correct alternative based on homographs and homophones. तुम्ही होमोग्राफ्स आणि होमोफोन्स शिकलेले असणार, नववी नाही नववीच तर तुम्हाला दहावीसाठी देखील उपयुक्त असतं. बोर्ड परीक्षेसाठी दहावीला विचारलं जातं, तर तुम्ही यावरती फोकस करा. Sees dot dot there or there, तर कोणता असणार आहे? Were no violence sorry volcanoes in the vicinity, the bird might have come from hundred of miles away. त्यानंतर तिसरा आहे spot the errors and correct the sentence. जे जे काही एरर आहे त्याला तुम्हाला स्पॉट करायचं आहे आणि सेंटेन्स म्हणजे जी काही चूक असणार किंवा तिथे काहीतरी मिस्टेक असणार तिला एका अंडरलाईन करा आणि सेंटेन्स करेक्ट करून लिहा. I had an idea that a person about to open an account must needs consult the manager. त्यानंतर चौथा आहे identify the type of sentences, choose my dear. तर विद्यार्थी मित्रांनो, हा कोणता टाईप ऑफ सेंटेन्स आहे, म्हणजे वाक्याचा प्रकार कोणता आहे ते लिहायचं आहे. पाचवा आहे पंक्च्युएट the following sentences, म्हणजे पंक्च्युएट करायचं आहे. यामध्ये जे काही पूर्णविराम, पूर्णविराम बोलता, कॉमा बोलता, उद्गारवाचक चिन्ह, त्याचा तुम्हाला वाक्यात उपयोग, त्याच्यात फक्त तुम्हाला उपयोग करायचा, ॲड करायचा. With a burst of as celebration the family, passengers and crew of the British vessels headed towards New Switzerland. त्यानंतर आहे ए टूमध्ये do as directed, ज्यामध्ये पहिला आहे डायरेक्ट अँड इनडायरेक्ट नरेशन, ज्यामध्ये पहिला आहे I don't agree with you said the stranger to the ant. त्यानंतर आहे विद्यार्थी मित्रांनो दुसरा the story began badly said the smaller of the small girls but it had a beautiful ending. त्यानंतर दुसरा आहे चेंज the voice. आता व्हॉइस चेंज करायची आहे, people around the world contact the villages. त्यानंतर तिसरा आहे कन्वर्ट the given sentences, ज्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो the branches were convert the given sentences तुम्हाला कन्वर्ट करायचं आहे, ज्यामध्ये the branches were very long and extended straight out the trunk making them perfect platforms for a structure. Rewrite a complex sentence. Complex सेंटेन्सचे type तुम्ही शिकलेले असतात, जे काही simple sentence, complex sentence, compound sentence, तर तुम्ही त्या सेंटेन्सच्या प्रकारमध्ये तुम्हाला ते कन्वर्ट करायचं असतं. क्वेश्चन टूमध्ये आहे read the following extract carefully and complete the activities given below. आता तुम्हाला इथे परिच्छेद दिलेला आहे, हा परिच्छेद तुम्हाला वाचायचा आहे. इथून बघा into family of clerks clerks इथून तर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला परिच्छेद आहे रिअली ब्युटिफुल ड्रेस इथपर्यंतचा हा परिच्छेद आहे आणि त्यावरती काही प्रश्न विचारलेले आहेत. बघा मी तुम्ही बोलाल काही जण की बोर करतायत, उत्तरे वगैरे सांगत नाही, परंतु आत्ता जरी मी तुम्हाला उत्तरे सांगितले, ही क्वेश्चन पेपर तुम्हाला घटक चाचणीसाठी येणार नाही, ही तर फक्त सराव म्हणून देण्यात येत आहे. जेव्हा तुम्ही तिथे जाल तेव्हा तुम्हाला म्हणजे एक पद्धतीने जेव्हा तुम्ही सोडवाल स्वतःहून तुम्हाला ती देखील सोडवता येणार, परंतु जर तुम्ही हीच फक्त माझ्या उत्तरे मी जे काही सांगणार ते तुम्ही ऐकून दिले तर तुम्हाला स्वतःहून सोडवता येणारच नाही. मी तुम्हाला गाईड करत आहे प्रॉपर, तुम्ही फक्त त्याचा अवलंब करा आणि स्वतः उत्तरे शोधा. ज्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो drawbacks of being born into family of clerks, तर काय आहे विद्यार्थी मित्रांनो चार ऑप्शन इथे तुम्हाला ते लिहायचे आहे. Mathilde was a pretty and charming girl born as the error of a fate. तर तुम्हाला चार इथे तीन दिलेले आहेत, तर तुम्हाला इथे लिहायचे आहेत, प्रॉपर तिथे पुट करायचे आहेत. तुम्ही परिच्छेद वाचा, उत्तरे तुम्हाला मिळून जातील. ठीक आहे. आणि परिच्छेद वाचण्यासाठी काही प्रॉब्लेम आलेला असेल, टेलिग्रामबद्दल मी तुम्हाला आधीच सांगितलं, टेलिग्रामला जॉईन करा. यामध्ये आता बघूया आपल्याला पहि दुसरा काय आहे. दुसरा आहे म्हणजे दुसऱ्यामधील पहिला आहे what compelled Mathilde to get married to a minor official. त्यानंतर दुसरा आहे why did Mathilde suffer endlessly. त्यानंतर तिसरा आहे find words from the passage that means nobleman, री रॅग. त्यानंतर आहे ट्रबल्ड आणि फोर्थमध्ये आहे जेलियस. त्यानंतर चौथा आहे ॲड अ क्वेश्चन टॅग, ज्यामध्ये आहे Mathilde was a pretty and charming girl. त्यानंतर बीमध्ये आहे change into indirect speech, he said very well I can give you four hundred francs francs francs. तर त्यानंतर पाचवा आहे पर्सनल रिस्पॉन्स, यामध्ये आहे why do you think Mathilde serve serve endlessly. त्यानंतर पुढे जाऊया question three A, read the following extract carefully and complete the activities given below. ज्यामध्ये पहिला आहे from each line in the poem pick out the word that is the homograph, write its meaning in the context of Of the phrase used in the poem, then write the other meaning implied in the question. यामध्ये आहे वर्ड्स पियर आणि फूट. त्यानंतर have you ever seen a sheet on a river bed? त्यानंतर or a single hair from a hammer's head? Has the foot of a mountain any toes? And is there a pier of garden house? यामध्ये काय करायचं होतं तुम्हाला? त्यानंतर पुढे जाऊया, ज्यामध्ये आपल्याला second, picture in your mind what a river would look like if it were covered in a sheet. त्यानंतर आहे वॅक्युबलरी, ज्यामध्ये आहे होस आणि रिव्हर. बीमध्ये ॲप्रिसिएशन ऑफ the poem, म्हणजे पोयम फॉर ॲप्रिसिएशन. तुम्हाला एक पोयम दिलेला आहे, तिचं ॲप्रिसिएशन करायचं आहे. Life believe it not a dream so dark as a say sagy sea. इथून तर विद्यार्थी मित्रांनो इथपर्यंतची can courage quell despair. त्यानंतर write an appreciation of same poem based on the following points. आता तुम्हाला ॲप्रिसिएशन लिहायचं आहे, ज्यामध्ये तुम्हाला कवीचे कवीचं कवित्र कवीचं टायटल, सॉरी कवितेचं टायटल, त्यानंतर पोएट कवित्री कोण आहे, त्यानंतर theme, central idea, rhyme scheme, figure of speech कोणती एक लिहा, स्पेशल फीचर्स काय, type of the poem, imaginary, implied meaning of etcetera. त्यानंतर फेवरेट लाईन्स, त्यानंतर why I like don't like the poem. त्यानंतर क्वेश्चन पाय आहे रायटिंग स्किल, जो की लास्ट क्वेश्चन आहे तुमचं यामध्ये. तर रायटिंग स्किलमध्ये काय असणार आहे तुम्हाला पत्रलेखन. तर यासाठी तुम्हाला मुद्दा दिलेला आहे ला लेटर रायटिंगमध्ये. बघा, plastic pollution causes great harm to environment, causing air, water, land pollution. Since plastic is not degradable, म्हणजेच ते काही विघटन होत नाही. प्लास्टिकमुळे खूप सारी हानी होते पर्यावरणाला, जसे की पाणी प्रदूषित होतं, वातावरण प्रदूषित होतं, तसेच आपलं हवामान देखील प्रदूषित होतं. से ऑर मिलियन इयर्स. आणि जे काही जे आहे ते कुजत नाही किंवा विघटन होत नाही आणि ते लाखो हजारो लाखो करोडो वर्ष ते असतं. आणि ingesting plastic kill lakh of animals, आणि प्लास्टिकमुळे लाखो प्राण्यांचा मृत्यू होतो. तर ते जेव्हा जळतं तर प्रदूषण देखील होतं असं इथं म्हटलं गेलेलं आहे. तर आता फॉर्मल लेटर दिलेलं आहे आणि इन्फॉर्मल लेटर. सर्वप्रथम इन्फॉर्मल लेटर आहे, you are Kiran or Kareena, sorry Karan or Kareena. तुम्ही करण किंवा करीना आहात. Residing at a one zero three Sundar Milan, M G Road, Nagpur. Your aunt never takes a cloth bag for a shopping, always getting plastic bags for her groceries etcetera. Write a letter to her using the points mentioned in above the snippet. Also add your own points. तर विद्यार्थी मित्रांनो, your aunt म्हणजे तुमच्या आंटी, तुमचे जे काही काका काकी, चुलती, मामा मामी जो कोणी असेल ना, त्यांना लेटर यायचं. मामी बरं का थोडक्यात, मामा काकी किंवा मामी यांना लेटर लिहायचं आहे. त्यांनी ते सर्व त्यांनी कधी साधी थैली वापरलेली नाही, साधी पिशवी वापरलेली नाही, नेहमी ते प्लॅस्टिकच्याच पिशव्या वापरतात. त्यांना समजून सांगायचं आहे की प्लॅस्टिक किती हार्मफुल आहे, आपल्याला म्हणजेच कापडाच्या पिशव्या वापरल्या पाहिजे, अशा गोष्टींबाबत त्यांना तिथे समजून सांगायचं आहे. फॉर्मल लेटर बघूया. You are a Karan or sorry Karan or Kiran, Karan or Kiran. तुम्ही करण आहात किंवा किरण आहात. करण हे मुलाचं नाव, करण हे मुलांसाठी, किरण हे मुलींसाठी. तुम्ही कोणतंही लिहिलं तर मार्क तर तुम्हाला मिळणारच आहे. Residing at a one zero three Sundar, idea पुरा सेमच आहे. तर आता काय आहे, to the editor of the local newspaper, म्हणजे ही जी काही बातमी आहे तुम्हाला वृत्तपत्रामध्ये द्यायची आहे आणि त्यांच्यावर एक समाजात जागरूकता आणण्यासाठी त्यांना पत्र म्हणजे एक पत्राद्वारे तुम्हाला सांगायचं आहे की आपण ही न्यूज देऊया लोकांना सतर्कतेसाठी, अशा पद्धतीने तुम्हाला त्यांची विनंती करायची आहे. तर अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो तुमची unit test number one class nine subject इंग्लिशची question paper घटक चाचणी क्रमांक एक इयत्ता नववी विषय इंग्रजीची प्रश्नपत्रिका आपण पूर्णपणे इथे बघितलेली आहे. या प्रश्नपत्रिकेबाबतचा तुमचा काही प्रश्न असेल तुम्ही आम्हाला कमेंट करू शकता. आम्ही चोवीस तास तुमच्या सेवेसाठी हजर आहोत. आम्ही तुमच्यासाठी नवीन व्हिडिओज देखील घेऊन येणार आहोत. तर नक्की तुम्ही या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून ऑल नोटिफिकेशनवरती सेट करा. काही डाऊट असेल टेलिग्रामला जॉईन करा, तिथे मेसेज करा, इंस्टाग्रामला मेसेज करा, इंस्टाग्राम I D दिसतोय. आणि तुमची काही कमेंट असेल आम्ही पूर्ण कमेंट्स रीड करतो, सो तुम्ही कमेंट करून आम्हाला विचारू शकता. Many more doubts we can solve in just a second, so please comment us. ठीक आहे. ज्यांनी देखील व्हिडिओला शेवटपर्यंत बघितलं सर्व विद्यार्थी मित्रांचे मनापासून आभारी आहे. सर्व सबस्क्रायबर्स, सर्व व्ह्युअर्स, सर्व लाईक करणाऱ्या विद्यार्थ्यांचे मनापासून आभार. तुम्ही शिक्षक असाल, पॅरेंट असाल, तुमचं देखील आभार, विद्या सर्वांचंच आभार, सर्व मंडळींचा आभार. तर नक्की तुम्ही फक्त आणि फक्त आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी किंवा विद्यार्थी मित्रांनो तुम्ही तुमच्या उज्ज्वल भविष्यासाठी, शैक्षणिक आयुष्यासाठी, शैक्षणिक भविष्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करून ऑल नोटिफिकेशनवरती सेट करा. भेटूया आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, take care.